आता वळूया थंडीच्या बातम्यांकडे. राज्यामध्ये थंडीचा कडाका चांगलाच वाढलेला आहे आणि असं असताना पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात विठ्ठल आणि रुक्मिणी मातेला परंपरेप्रमाणे दररोज शाल पांघरण्यास सुरुवात झालेली आहे. विठ्ठलाच्या मुकुटावरती उपरण्याची कानपट्टी आणि अंगावरती उबदार रेशमी शाल पांघरण्यात येते. रुक्मिणी माते सुद्धा रेशमी शाल पांघरली जाते. पहाटे काकड आरती आणि नित्य पूजा झाल्यानंतर शाल आणि कानपट्टी विठ्ठलाला दिली जाते. वाढत्या कडाक्याच्या थंडीमध्ये विठ्ठलाला सुद्धा ऊब मिळावी यासाठी ही उबदार महावस्त्र ही परिधान केली जात आहे. तर शेकडो वर्षांपासून कार्तिकीच्या प्रक्षाळ पूजेनंतर विठ्ठलाला कानपट्टी आणि अंगावरती शाल देण्याची ही परंपरा आहे. तसंच रुक्मिणी मातेला सुद्धा सुंदर रेशमी अशा स्वरूपाची ही शाल पांघरली जाते. तर थंडीचा कडाका एकीकडे वाढण्यास सुरुवात झालेली आहे आणि त्यातच रुक्मिणी मातेला सुद्धा सुंदर अशी ही महावस्त्र परिधान करण्यात आलेली आहेत आणि उबदार अशी ही महावस्त्र देखील विठ्ठलाला आणि रुक्मिणी मातेला परिधान करण्यात आलेली आहे. थंडीचा कडाका सध्या राज्यात वाढतोय आणि त्यातच या काळामध्ये काकड आरत्या सुरू झालेल्या असतात. पहाटे होणाऱ्या या काकड आरती नंतर प्रक्षाळ पूजा आणि त्यात अशा पद्धतीनं थंडी वाजू नये यासाठी अगदी हुबेहूब शेतकऱ्याला शोभेल असा स्वरूपाचा हा पेहराव आपल्याला पांडुरंगाला केलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे विठ्ठलाचं हे रूप आणखीनच मोहक सुंदर पाहायला मिळतंय. तसंच रुक्मिणी माता सुद्धा अतिशय सुंदर आणि गोजिरी रूपात पाहायला मिळते.